श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा ह्या लवकरात लवकर पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की 13 फेब्रुवारी मंगळवारी माघी गणेश जयंती ही साजरी होणार आहे. तर या दिवशी आईने आपल्या मुलाच्या सुखाकरिता त्याच्यावरती कोणतेही संकट अडचणी या येऊ नयेत, त्याचप्रमाणे त्याच्या प्रगतीमध्ये कोणतेही अडथळे येऊ नयेत, त्याला त्याच्या मनासारखा जॉब लागण्यासाठी किंवा त्याच्या मनातल्या सर्व इच्छा या पूर्ण होण्यासाठी आईने आपल्या मुलांसाठी हा दिवा लावायचा आहे. तर हा दिवा आपल्याला कशा प्रकारे लावायचा आहे, दिवा कोणता घ्यायचा आहे आणि तो दिवा कुठे ठेवायचा आहे, तर ही संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि जे कोणी चॅनलवरती नवीन असतील तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनला क्लिक करा, कारण की बघा जे येणारे नवीन व्हिडिओ आहेत तर त्याचं नोटिफिकेशन हे तुम्हाला लगेच मिळून जाईल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचप्रमाणे श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करायला अजिबात विसरायचं नाही. तर प्रत्येक वर्षी माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला गणेश जयंती साजरी केली जाते. या दिवशी श्री गणेशाचे मनोभावे पूजा आराधना केली जाते. असे म्हणतात की जो व्यक्ती या दिवशी श्री गणेशाचे मनोभावे पूजा करतात त्याच्या आयुष्यातील सर्व संकटे दूर होतात. तसेच या दिवशी काही खास उपाय केल्याने व्यक्तीला प्रत्येक कामामध्ये यश, कीर्ती ही मिळत असते. अग्निपुराणात या दिवसाबद्दल उल्लेख आहे की जो कोणी या दिवशी श्री गणेशाची विधिवत पूजा करतो त्याला मोक्ष प्राप्त होतो. त्याचप्रमाणे गणपतीची कृपा मिळवण्यासाठी गणेश चतुर्थीच्या दिवशी तांदूळ असतात त्याच्यामध्ये मूगडाळ मिक्स करायची आहे आणि ती गरजू व्यक्तींना तुम्हाला दान करायचे आहे. त्याचप्रमाणे हत्तीला हिरवा चारा खाऊ घालायचा. या उपायाने गणेशजी नक्कीच प्रसन्न होतात आणि त्रासलेल्या व्यक्तीची कर्जातून लवकरच मुक्तता होते. तसेच गणेश चतुर्थीच्या दिवशी हिरव्या वस्तूचे दान करावे. असे सांगितले जाते की बुध ग्रहाची स्थिती शुभ होते आणि रखडलेली कामे पूर्ण होऊ लागतात. तर गणेश चतुर्थीच्या दिवशी म्हणजे मंगळवारी सर्वांनी लवकर उठायचं आहे. तसेच आंघोळ करून घ्यायची आहे. आपले जे नित्यकर्म आहे ते आटपून घ्यायचं आहे. सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचा आहे. त्याच्यानंतर मग आपला देवघर आहे तर देवघरामध्ये देखील आपल्याला तुपाचा दिवा लावायचा आहे. तसेच आपली तुळशी माता आहे तर तिथे देखील तुम्हाला एक तुपाचा दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे आणि तुळशी मातेला जल अर्पण करायचं आहे. त्याच्यानंतर मग तुमच्या देवघरामध्ये तुम्हाला विधिवत गणपती बाप्पांची देखील पूजा करायची आहे. तर त्याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे की एक चौरंग घ्यायचा आहे. त्या चौरंगावरती तुम्हाला लाल कापड टाकायचं आहे. चौरंगाखाली तुम्हाला एक स्वस्तिक काढायचा आहे आणि मग गणपती बाप्पांना तुम्हाला अभिषेक करायचा आहे.
तर अभिषेकच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं तीळ आहे तर त्याची पावडर करून ती तुम्हाला अभिषेकच्या पाण्यामध्ये थोडीशी टाकायची आहे, कारण ही तिलगुंद चतुर्थी आहे म्हणून आपल्याला तिळाचा जास्तीत जास्त उपयोग करायचा आहे. मग गणपती बाप्पांना तुम्हाला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करता वेळेस तुम्हाला ओम गण गणपतये नमः या मंत्राचा सातत्याने तुम्हाला उच्चारण करायचा आहे. त्याच्यानंतर मग तुम्हाला गणपती बाप्पांना चौरंगावरती ठेवायचं आहे, धूप दीप दाखवायचा आहे. त्याचप्रमाणे जास्वंदीचं फूल असेल तर जास्वंदीचं फूल हे गणपती बाप्पांना खूप असं प्रिय आहे, तर जास्वंदीचं फूल अवश्य ठेवायचं आहे. तसेच तुम्हाला दुर्वाची एक जोडी देखील तुम्हाला गणपती बाप्पांना अर्पण करायची आहे. तसेच गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला महादेवाचे शिवलिंग असेल, तसेच नंदी, माता लक्ष्मी म्हणजे पार्वतीचे दुसरं रूप आहे, तर यांची देखील तुम्हाला विधिवत पूजा करायची आहे. त्याच्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांना मोदकाचा नैवेद्यही दाखवायचा आहे. परंतु या दिवशी तिळगुंद चतुर्थी असल्यामुळे तुम्हाला तीळ आणि गूळ हे देखील मिक्स करून त्याचे लाडू बनवून हे देखील तुम्ही गणपती बाप्पांना नैवेद्यामध्ये अर्पण करायचे आहेत. त्याच्यानंतर गणपती बाप्पांना आपण अभिषेक घातलेला आहे तर ते पाणी आहे, तर ते पाणी देखील तुम्हाला तुमची मुलं असतील तर त्या मुलांना एक एक चमचा ते पाणी प्राशन करायला सांगायचं आहे. तसेच घरातील सर्व व्यक्तींनी देखील ते पाणी एक एक चमचा हे घ्यायचं आहे. उरलेलं पाणी असेल तर ते तुम्ही तुमच्या माठामध्ये देखील टाकायचं आहे. तसेच या दिवशी शक्यतो आईने उपवासच करायचा आहे किंवा घरातील प्रत्येक व्यक्तीने उपवास केला तरी चांगलंच आहे, परंतु आईने अवश्य उपवास करायचा आहे, कारण आई जी करत असते तर ती पूर्ण घराच्या सुखासाठी, समृद्धीसाठी, आपल्या मुलांच्या भविष्यासाठी हा उपाय आणि हा उपवास देखील करत असते. तसेच तुम्हाला जमेल तर तुमच्या जवळपास कुठे गणपती बाप्पांचं मंदिर असेल तर तिथे देखील तुम्हाला जायचं आहे आणि तिथे गणपती बाप्पांना तुम्हाला दुर्वाची माळ आहे तर ती अर्पण करायची आहे. किंवा तुमच्या शेजारी कुठे गणपती बाप्पांची स्थापना वगैरे केलेली असेल तर तिथे देखील तुम्हाला जायचं आहे आणि तिथे देखील तुम्हाला दुर्वांची एक माळ आहे तर ती गणपती बाप्पांना अर्पण करायची आहे आणि आपली मनोकामना आहे तर ती बोलायची आहे. तर हे सर्व झाल्यानंतर मग आपल्याला काय करायचं आहे की आपल्या मुलाच्या उज्ज्वल भविष्यासाठी, आपल्या मुलाच्या प्रगतीसाठी, मुलाच्या आर्थिक जे काही अडचणी संकटे हे दूर होण्यासाठी आईने हा एक उपाय करायचा आहे. तर हा जो उपाय आहे तर हा खूप प्रभावी असा उपाय आहे आणि यामध्ये माघी गणपती बाप्पा पण आहेत. तर त्यानुसार तुम्ही जर हा उपाय केला तर मुलांच्या ज्या काही अडचणी समस्या त्या दूर तर होतीलच, शिवाय मुलांना जर चांगला जॉब हवा असेल, नोकरी हवी असेल किंवा विवाहामध्ये काही अडचणी समस्या येत असतील तर त्याच्यासाठी देखील हा उपाय खूप असा प्रभावी आहे. तर याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे की गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आणि त्या गव्हाच्या पिठामध्ये तुम्हाला थोडी हळद टाकायची आहे, मीठ टाकायचं नाही, फक्त हळद टाकायची आहे आणि त्याचे तुम्हाला 11 कणकेचे दिवे बनवायचे आहेत. परंतु तुम्हाला जमेल तर तुम्ही उकडीचे देखील कणकेचे दिवे बनवायचे आहेत. तुम्हाला जमत असेल तसे तुम्ही बनवू शकता. परंतु हे जे दिवे आहेत तर हे दिवे एकदम लहान लहान तुम्हाला बनवायचे आहेत. 11 दिवे झाले पाहिजेत अशा पद्धतीने तुम्हाला ते दिवे बनवायचे आहेत. दिवे बनवल्या झाल्यानंतर मग तुम्हाला त्या दिव्यामध्ये एक एक जोड वात टाकायची आहे. जोडवात म्हणजे काय, तर 2 वातींची एक वात करायची आहे. म्हणजे प्रत्येक दिव्यामध्ये तुम्हाला एक एक जोडवात टाकायची आहे. जोडवात ही शिव आणि शक्तीचे प्रतीक मानले जाते, त्यामुळे दिव्यामध्ये आपल्याला जोडवात अवश्य टाकायची आहे. आणि मग दिव्यामध्ये तुम्हाला गाईचं शुद्ध तूप हेच तुम्हाला प्रत्येक दिव्यामध्ये तुम्हाला टाकायचं आहे. तर तेल अजिबात टाकायचं नाही, तर गाईचं शुद्ध तूपच तुम्हाला टाकायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला प्रत्येक दिव्यामध्ये अखंड लवंग, म्हणजे तुटलेली फुटलेली लवंग घ्यायची नाही, तर अखंड फुलवाली लवंग असेल ती प्रत्येक दिव्यामध्ये म्हणजे 11 दिव्यांच्या मध्ये तुम्हाला लवंग, एक एक लवंग आणि एक एक काळी मिरी ही टाकायची आहे. आपल्या मुलांमध्ये जे काही दोष आहेत, अडचणी आहेत, समस्या आहेत, अभ्यासामध्ये त्यांचं मन लागत नाही, लक्ष लागत नाहीत, तर हे सर्व दोष दूर होण्यासाठी आपल्याला गणपती बाप्पांसमोरच हा उपाय करायचा आहे. त्याच्यानंतर हे दिवे आहेत तर ते सर्व दिवे तुम्हाला एका ताटामध्ये घ्यायचे आहेत. म्हणजे 11 दिवे आहेत तर ते एका ताटात घ्यायचे आहेत, ते प्रज्वलित करायचे आहेत आणि मग तुम्हाला गणपती बाप्पांना ते ओवाळायचं आहे. मग गणपती बाप्पांना ओवाळून झाल्यानंतर ते ताट तुम्हाला खाली ठेवायचं आहे आणि मग तुम्हाला तिथे बसायचं आहे. तुमचा मुलगा असेल किंवा मुलगी असेल तर तिला देखील तिथे बसवायचं आहे आणि मग गणपती अथर्व शीर्षाचे तुम्हाला पठण करायचं आहे किंवा गणपती स्तोत्राचं देखील तुम्हाला एक वेळेस पठण करायचं आहे. ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा तुम्हाला 108 वेळा जप करायचा आहे. असं तुम्हाला मुलांना देखील बोलायला सांगायचं आहे. जर मुलं मोठी असेल तर ती बोलू शकतात, परंतु लहान जर मुलं असतील तर तुम्ही स्वतः देखील हे मंत्र बोलायचे आहेत. आणि जी काही तुमची इच्छा आहे मुलांच्या बाबतीत की माझ्या मुलांवरती कोणतेही संकटे अडचणी या येऊ नयेत, मुलांची प्रगती होऊ दे, मुलांचा अभ्यासामध्ये लक्ष लागू दे. त्याचप्रमाणे तुमची मोठी मुलं असेल तर त्यांना नोकरी चांगली मिळू दे किंवा त्यांचं जर लग्न ठरत नसेल तर लग्नामध्ये काही अडचणी असेल तर त्या देखील दूर होण्यासाठी तुम्हाला गणपती बाप्पांना असं मनापासून कळकळून तुम्हाला बोलायचं आहे. पूर्ण विश्वासाने, पूर्ण श्रद्धेने तुम्हाला गणपती बाप्पांना असं बोलायचं आहे. मग तुम्हाला एक पाट ठेवायचा आहे आणि त्या पाटावरती तुम्हाला तुमच्या मुलांना बसवायला सांगायचं आहे. आणि बसल्यानंतर हे जे ताट आहे त्याच्यामध्ये आपण 11 दिवे ठेवलेले आहेत.
तर त्या दिव्याने आपल्या मुलांना तुम्हाला ओवाळायचं आहे. तुमची जर दोन मुलं असतील तर दोन्ही मुलांना तुम्हाला ओवाळायचं आहे, परंतु प्रत्येकाला सेपरेट सेपरेटच ओवाळायचं आहे. मुलांना ओवाळत असताना मनामध्ये म्हणायचं आहे की मुलांवरचे जे काही दोष आहेत, जे काही संकट आहेत, अडचणी आहेत तर त्या दूर होऊ द्या, माझ्या मुलाची प्रगती होऊ द्या, अभ्यासामध्ये त्याचं लक्ष लागू द्या. मग त्याच्यानंतर हे दिवे थंड झाल्यानंतर किंवा विझल्यानंतर ह्या दिव्यामधील जी लवंग आणि एक एक मिरी आहे आपण टाकलेली तर ती काढून घ्यायची आहे. त्याच्यानंतर या पिठाचा आपल्याला एक गोळा तयार करायचा आहे आणि तो गोळा तुम्हाला गाईला खाऊ घालायचा आहे. तुम्ही निर्मल्यामध्ये देखील टाकून देऊ शकता. त्यानंतर कापसाची वात, लवंग, मिरी हे एखाद्या झाडाखाली टाकायचं आहे, म्हणजे किड्या मुंग्या असतील तर ते खाऊन टाकतील. अशा प्रकारे तुम्हाला ते एखाद्या झाडाखाली टाकायचं आहे. मुंग्या आहेत तर त्या खाऊन टाकतील. यामुळे आपल्या मुलांची जी काही नकारात्मकता आहे, जी काही इडापिडा आहे, नजर दोष आहे तर त्या मुंग्या खाऊन टाकतील. अशा प्रकारे आपल्याला हा उपाय अवश्य करायचा आहे आणि आपल्या जे काही मनातली इच्छा आहे तर ती आपल्याला गणपती बाप्पांसमोर मनापासून बोलायची आहे. आपल्या मुलांची जी इच्छा आहे तर ती दिव्यामध्ये तयार झालेली आहे आणि ती ज्यावेळेस हे पीठ आपण गाईला खाऊ घालू त्यावेळेस ती इच्छा 33 कोटी देवी देवतांपाशी पोहोचत आहे आणि ती इच्छा हे 33 कोटी देवी देवता पूर्ण करणार आहेत असा याचा अर्थ होतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.